मित्रांनो, आजची गोष्ट आहे त्या शांत पावसाळी दुपारची, फुटपाथच्या कडेवर बसलेल्या एका आजीची, ज्यांच्या खांद्यावर पावसाचे थेंब येत होते आणि समोर ठेवलेला एकटाच वजन काटा जणू त्यांच्या जगण्याची शेवटची आशा बनला होता. लोक येत होते, जात होते, पण कोणीच थांबत नव्हतं. आजींच्या नजरेत दुखण्यापेक्षा जास्त शांत निराशा होती, जणू म्हणत होती की आजही दिवस रिकामाच जाणार का? आणि मग पावसाच्या सरीत एक माणूस थांबला. कोणताही दिखावा नाही, कोणतेही सांत्वनाचे शब्द नाहीत. फक्त तो माणूस पुढे आला आणि आजींच्या वजन काट्यावर उभा राहिला. त्या क्षणी आजींच्या डोळ्यात उजेड पसरला, एक लहानसा पण जगवणारा उजेड. "किती पैसे?" आजी थरथरत्या आवाजात म्हणाल्या, "5 रुपये." तो स्वर किंमत सांगत नव्हता, तो स्वर जगण्याची हाक होता. आणि मग घडलं ते जे आयुष्य बदलतं. त्या माणसाने खिशातून अनेक नोटा काढल्या आणि आजींच्या हातात हळूच ठेवल्या. आजींच्या डोळ्यात थेंब भरले, पण ते पावसाचे नव्हते. आणि तेव्हाच त्याने त्यांना एक नवीन साडी दिली, दान म्हणून नाही, तर सन्मान म्हणून. तो त्यांच्या शेजारी बसला आणि दोघांनी मिळून एक गरम चहा शेअर केला. त्या क्षणी आजींच्या चेहऱ्यावर जे हसू उमटलं, ते पावसापेक्षा जास्त ओलं आणि सूर्यापेक्षा जास्त उबदार होतं. पण त्या माणसाने दिलं पैशांपेक्षा मौल्यवान माणुसकीची ऊब, जी आयुष्यभर साथ देते. विदाईचा तो क्षण जो मनात ठसा उमटवतो. जाण्यापूर्वी त्या माणसाने आजींच्या कपाळाला हलकासा स्पर्श केला. आजी क्षणातच आशीर्वादांनी ओथंबून गेल्या, जणू त्या म्हणत होत्या की, "देव तुझं भलं करो बाळा." त्यांच्या आवाजात कृतज्ञतेचा एक थरथरता मृदू कंपन स्पष्ट जाणवत होतं. शेवटचा भावनिक स्पर्श. जग अजूनही सुंदर आहे मित्रांनो, कारण इथे अजूनही अशी हृदयं आहेत जी कोणाच्याही आयुष्यात अचानक प्रकाश आणू शकतात. एक छोटासा थांबा घेऊन, एक छोटासा स्पर्श देऊन, एक छोटासा माणुसकीचा हात पुढे करून. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channelवर संध्याकाळी 6 वाजता.